डोक हे अभयारण्य पक्षी अभयारण्य. हम्म थुंबा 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 या ठिकाणाजवळ कोणते शहर आहे? तिरुवनंतपुरम, केरळ. थुंबा हे अवकाश प्रक्षेपण केंद्र सुद्धा आहे. सम्राट अकबराची कबर कोठे आहे? सिकंदराबाद. आज जीडी वाल्यांसाठी प्रश्न, पोलीस भरतील कस काय आला इकडे? येऊ दे येऊ दे. भारतामध्ये उपग्रह प्रक्षेपण केंद्र कुठे आहे? श्रीहरिकोटा. म्हणजे श्रीहरिकोट्याहून आंध्र प्रदेशहूनच ते प्रक्षेपण होतात ते बाकीचे ग्रह. राजा रवी वर्मा कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे? ठीक आहे, इथे आपण थांबू. चारशे प्रश्न आपले झालेले आहे. मागच्या शनिवारी शंभर, त्याच्या मागच्या शनिवारी शंभर आणि आता या शनिवारी आपले एक दोनशे झाले. ठीक आहे, आता ह्या रविवारपासून म्हणजे उद्यापासूनच आपण पन्नास प्रश्नांना सुरुवात करू. पन्नास प्रश्नांना सुरुवात करू. आता फक्त ऐकायचं काम करायचं. आतापर्यंत उत्तर दिले ना आपण, लिहिले पहिले वीस, किती लिहिले? शाबास. त्याच्यानंतर आपण स्पीड वाढवला तीस. आता आपण या रविवारपासून लिहू पन्नास. असं का बरं? कारण आपल्याला जास्त काम कमी टाइमात करायचं आहे आता. कारण आपल्याकडे शेवटची तारीख आली आहे सप्टेंबर एंड पोलीस भरतीची, आणि अभ्यास आपला अजून सत्तर ते ऐंशी टक्केच झालाय. आपल्याला पूर्ण शंभर टक्के करून ठेवून द्यायचा आहे. महाराष्ट्राचा भूगोल बाकी आहे ना आपला, मग आता फक्त भारताचा झालाय, आता महाराष्ट्राचा कव्हर करू. मग तो कव्हर करताना आपला एकाच हप्त्यात झाला पाहिजे. पन्नास सक तीनशे, सहा दिवसात तीनशे, सात दिवसात साडेतीनशे, आठ दिवसात चारशे, असं हजार प्रश्न तर शंभर टक्के असतीलच, असतील की नाही? मग पन्नासच्या स्पीडनं जर तुम्ही चालले तर वीस दिवस लागताय. मी पुढच्या हप्त्याला ते स्पीड वाढवणार आहे, मग सत्तर करीन, मग डायरेक्ट शंभर करीन. समजतंय का? तर या हप्त्याचा स्पीड असेल पन्नासचा. महाराष्ट्राच्या भूगोलला व्यवस्थित लिहा. सगळ्यात जास्त प्रश्न आपल्याला महाराष्ट्राच्या भूगोलवर आहे, बरोबर आहे का नाही? प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला प्रश्न शोधायचा आहे आता. प्रत्येक गोष्टीत हा पंखा गोल फिरतोय, कोणती गती, कोणती गती? घूर्णन गती. कोणती गती? घूर्णन गती. समजतंय का? हा फळा कोणत्या रंगाचा आहे?
व्हाईट आहे म्हणजे व्हाईट, पांढरा. सूर्य सॉरी इंद्रधनुष्यामध्ये किती रंग असतात? त्याच्यात पांढरा आहे का? नाहीये ना. प्रत्येक गोष्टीत तुम्हाला प्रश्न शोधायचा आहे, प्रत्येक गोष्टीत, समजताय ना? तर तुम्हाला ते लगेच समजेल आणि आपला टायमिंग कव्हर होईल. बरोबर आहे की नाही? जो करेन त्याचा फायदा, जो नाही करेन त्याचा डबल फायदा. समजताय ना? बरोबर आहे की नाही? सगळेच गोरगरीब फॅमिलीतील आहे, कोणी असं म्हणजे करोडपती फॅमिलीतील नाहीये. बरोबर आहे की नाही? मग आता करण्याशिवाय आपल्याकडे दुसरा काही इलाज नाहीये. बाबा रामदेव म्हणता करो, करने से होगा. बरोबर आहे की नाही? करने से होगा योगा, आपल्या करने से होगा ठोकळा. हा, बरोबर आहे की नाही? तर करा. कसं करणार? पन्नास प्रश्न लिहिण्यासाठी एक तास भरपूर झाला. पन्नास प्रश्न लिहिण्यासाठी, आणि विशेष म्हणजे आयते प्रश्न पुस्तकातून पाहायचा आहे इकडे उतरायचं आहे, पुस्तकातून पाहायचं आहे इकडे उतरायचं आहे. काय विशेष गोष्ट आहे? जर तुम्ही नाही केलं तर काय होईल? सिलेबस कंप्लीट होणार नाही, नुकसान तुमचं आहे. बरोबर आहे की नाही? म्हणजे असं झालं की तुम्हीच तुमच्या हातानं कुऱ्हाड मारताय मग तुमच्या पायावर. आणि जर समजा तुम्ही नाही केलं तर त्याचं नुकसान फक्त तुम्हाला नाही होणार आहे, तुमच्या फॅमिलीला होणार आहे. कारण सप्टेंबर महिन्यानंतर परत तुम्ही नवीन भरतीची तयारी करशान, परत झिरो पासून सुरुवात करशान. बरोबर आहे ना? तर ते करू नका. बरोबर आहे की नाही? कालच मी तुम्हाला एक उदाहरण सांगितलं एका मार्काचं. काय झालंय, तो माणूस आज आठ वर्ष झाले त्या एक मार्कासाठी रडतोय. मग एक मार्कच तर एकच मार्क समोरच्यापेक्षा आपल्याला जास्त पाडायचा आहे, ज्याच्यात आपल्याला सक्सेस भेटी जाईल. जो जास्त पाडीन तो पुढे निघेन, जो कमी पाडीन तो मागे राहील जाईल. एक मार्क, बरोबर आहे की नाही? आणि आपण सगळे गरीब लोक आहे, हारले बी तर काय होणार आहे, परत सुरुवात करू. हारणार तर नाहीच आहे, कारण तुमच्या सोबत मी आहे. पण मी सांगितलेलं तुम्ही नाही केलं तर तुम्ही तुमची हार स्वतःच मानणार आहे. सांगायचा पॉइंट काय आहे की रोज पन्नास पेज आपले ठोकड्याचे झाले पाहिजे, पन्नास प्रश्न आपले पन्नास हजार मधले लिहिले गेले पाहिजे, मराठीची रिव्हिजन दोन टॉपिकला बसली पाहिजे, गणित आणि बुद्धिमत्ताचा रोज एक एक टॉपिक झालाच पाहिजे. कसं करायचं काय करायचं सगळं मी सांगितलेलं आहे.
टायमिंग तुम्हाला आठ तास पाहिजेच आहे. किती? कसं बसवायचं, काय बसवायचं सगळं तुम्ही पहा. आठ तास तुमच्याकडे आहे. आठ तास तुम्ही जर एवढं सगळं केलं तर होतंय. तुमचं मराठीचं लेक्चर रेग्युलर चालू आहे, रोज एक टॉपिक करा. गणिताचं लेक्चर तुमचं रोज चालू आहे, रोज एक टॉपिक करा. बुद्धिमत्ताचं लेक्चर नाहीये पण शिकवून झालेलं आहे, त्याचा पण एक टॉपिक रोज करा. जीकेचं टोकडा घेतला आहे, टोकड्यातले पन्नास पेज रोज वाचा, स्पीड वाढवा. एका तासाला पंधरा पेज वाचून झालेच पाहिजे, बरोबर आहे की नाही? पंधरा पेज कसेही एका तासात वाचून झालेच पाहिजे. स्पीडली वाचा, स्लो वाचा. आणि शनिवार रविवार फार तर सगळ्यांची रिव्हिजन मारा. पाच दिवस अभ्यास करा, शनिवार रविवार रिव्हिजन, एवढ्यात होऊन जाईल. मेन पार्ट आहे आपला ग्राउंडचा. ग्राउंड क्वालिफाय हो तरच पेपरले बसू. ग्राउंडला दाखवली काय बोंब, ग्राउंडला जर बोंब पडली नाही तर पेपरचा किती बी अभ्यास केला तर कामात येणार. तर ग्राउंडकडे लक्ष द्या. आणि ज्या ज्या लोकांचा ग्राउंड चाळीस प्लस असेल त्यांच्यासाठी मी प्रयत्न करीन की संध्याकाळचं ग्राउंड बंद झालं पाहिजे त्यांचं, जे ते दोन तास त्यांचे वाढून भेटतील त्यांना. पण पहिलेच आपलं ग्राउंड बसत नाही आणि मी करत नाही संध्याकाळचं ग्राउंड, असं चालणार नाही. दोन टाइम ग्राउंड प्रत्येकाचं राहील. ज्या ज्या लोकांचं ग्राउंड चाळीस प्लस आहे मी त्याचं ग्राउंड घेतो, त्याने मला मारून दाखवा चाळीस, मी त्याला संध्याकाळच्या ग्राउंडमध्ये सूट देतो. ज्याचा चाळीस प्लस झाला असेल त्याने मला फोन करायचा, त्याचं ग्राउंड घेऊ आपण. चाळीस प्लस असेल तर त्याला संध्याकाळचं ग्राउंड सूट, ते दोन तास त्याला अभ्यासासाठी भेटतील. आहे कोणी तुमच्यामध्ये असं? दोन जण आहे, आहे चार पाच जण आहे ज्यांचं चाळीस प्लस ग्राउंड आहे. असं नाही हात वरती गेला म्हणजे चाळीस झालं असं नाही. ग्राउंड रीतसर घेतलं जाईल, सगळ्यांचं घेतलं जाईल. हा, ह्या शनिवारी किंवा पुढच्या शनिवारी तुमची ग्राउंडची टेस्ट होईल. शनिवारी किंवा रविवारी, शनिवारी किंवा तयार राहायचं. जे लोक चाळीस प्लस ग्राउंड मारतील अशा लोकांना संध्याकाळच्या ग्राउंडमध्ये सूट भेटीन आणि ते अभ्यास करतील. ठीक आहे, एवढं आहे. थांब्याचं ठीक. हम्म. हा बरं.